जाऊ दे आडून देवळा.
अगं नमस्कार बोलली ना.
नमस्कार. काय शिंगार केलं, काय माल घेतला?
मावशी.
हा?
विकाल घेतलं ताक.
इकाल घेतलं ताक.
माझं मन आहे पाक.
हा.
तो का नाही या बाबा खाले जाऊन वाग.
अहो बाबा, अरे त्या बाबा काल मी वागतो. अरे त्या बाबाचे दोन फ्यूज उडाले, एकच फ्यूज आहे, तेवढा जग राहू दे.
मावशी.
हा?
सिंगार.
काय?
पायात पंजन.
पायात पंजन.
हातात बांगड्या.
हातात बांगड्या.
ओठाला लाली.
ओठाला लाली.
नाकात.
नाकात काय?
फुली.
हा.
पाय माई साडी.
बापरे, काय तो साडीचं नाव?
रसगुल्ला.
रसगुल्ला?
हा.
आपली गरीबाची साडी. काय तो साडीचं नाव?
रसगुल्ला.
आपल्या बी साडीचं नाव आहे.
काय आहे?
त्या बाबाचा एकच कुल्ला.
आई, कोणत्या कंपनी साडी अशी?
ए, देवळा कंपनी.
मावशी.
हा.
बाजार का जाती?
कशी?
मावशी कशी जाती?
मावशी जाती, तू जाती?
तुडे सामी जाती. साधे आन्सर.
चला, दुकान नंबर.
दुकान नंबर आहे का मी?
मग?
2 नंबर.
हा, 2 नंबर. बापरे, काय करती?
थांब जसं तू पाय ना.
मी पाहू.
तू मला विचारलं मावशीबाई?
तुलाच विचारलं.
मला वाटलं का मला विचारलं.
तुलाच विचारलं. ए?
खरं सांग मावशीबाई, मला विचारलं.
बाय बाय, असं काय?
आता माझी सांगायची ऑप्शन आहे.
ही कोणती ऍक्शन आहे?
कोरोनामध्ये तयार केली मी घरी.
बापरे, करू ना बा.
मग.
बापरे,
ऐ!
मी नाही, मी नाही.
नाही ना, तू करू.
नको करण लाग जास भाऊ.
नमस्कार मावशीबाई.
नमस्कार. काय शिंगार गेला, काय माल घेतला?
मावशीबाई.
हा?
मी असं माल घेतला, असं माल घेतला. ह्या ज्या मुली ना, यांच्याकडे कोणाकडेच नाही.
कोणाकडेच नाही?
फक्त माझ्याकडे.
दाव बर.
ऍक्शनचा.
ऍक्शन वाला आहे.
पता घ्या.
हा, चहाशी जड राहणार त्या. हा, बापरे, असं काय नाही.
हा. तसं नाही, परत पाय.
हा, म्हणजे असं यायला पाहिजे का?
हा.
ये बाय मग. हे असं काय?
हे दोन लोणीचे गोळे.
हे लोणीचे गोळे?
हा.
किती किती किलोचे?
काही नाही ग, फक्त पावशेर पावशेर किलोचे ग ते.
यायला खोटं बोलती. हात पाव हात पावचे आहे ना लोणीचे गोळे.
काय ग? असं मान.
सांभाळून ठेव.
का बरं ग?
या गावाचे पोरं चांगले नाही.
काय करतील हे?
काय करती?
काय करतील?
अरे बास्के लुटून दाबून खाऊन घेतील.
काय?
गोळे गोळे. हा.
शिंगार.
काय?
पायात पंजन.
पायात पंजन.
हातात बांगड्या.
हातात तांगड्या.
बांगड्या ग.
हा, बांगड्या.
ओठाला लाली.
ओठाला लाली.
बघ मावशीबाई माझी साडी.
बापरे, काय तो साडीचं नाव?
नको बाई, मला लाज वाटते.
आईला तशी कशी गालाच्या टायमाला लाज दिली?
काय ग?
साडी.
साडी.
काय तो साडीचं नाव?
कटपुतली.
कोणती पुतली?
कटपुतली.
ही बा आपली गरीबाची मुलकी ताडकी.
काय ग बाई, तू काय साडी बी घालून येते ग?
अं? नाही बा, मी तर भोंगळी भोंगळी येणार होती. आता साडीच घालती ना.
सगळ्या मुलींपेक्षा तुझी साडी बघ किती छान आहे.
फसकलाच आहे ना.
काय?
साडी.
इथं फुल.
फुल.
इथं फुल.
फुल.
इथं फुल.
ते फुल काय बाती?
हा.
ये फुल पाय. ते गुलाबाचं पाय ना कसं आहे याला तुला दिसलं नाही हे?
इथं बी तर तेच आहे ना ग.
अरे त्या झेंडू नाही आहेत.
आणि तिथं कोणतं आहे?
कंपनीने एकच चिट काढेल अरे.
तुझ्या साडीचं नाव?
तुझ साडी नाव?
कटपुतली.
आपला बी साडी नाही.
काय ग?
इथं मुतली.
एका साडीचं नाव आहे का?
हा.
बरं, बाजारला कशी जाते?
कशी?
ओ my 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 वो.
ओ बाबा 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 रे.
तुझा बाप कशाला?
तुन माय कसाले?
माझी आई बाजार करायला.
मन बाप बी ना.
कसाले?
तुन माय मागे धराले.
काय?
जत्रा नेतायल्या. शेव चिवडा, गोडी शेव, पायवडा, हा, जिलेबी, ते सफेद काय का तो शेवलावड्या.
पावडा. त्याला शेवरेवड्या म्हणतात.
मी म्हातारी बाई आहे, शेवलावड्याच म्हणते.
मी पाहिल्या बी नाही, खाल्ल्या बी नाही, कशा आहेत त्या?
अरे लय भारी लागत या.
कशा?
ही अशी राहते, हे बाई एवढी राहती. ही शेवलवडी हा. हिला वर ही तीळ लायले हा. तिला पुरी नाही खायची.
मग?
ही अटकून जाईल. अशी धरायची. कशी खायची?
तशी कशी खायची? बाजारला कशी जाती?
कशी?
मावशी कशी?
मावशी अशी.
तशी नाही.
हा?
साधी आणि सरळ.
चला, दिखाल नंबर.
दिखायल म्हण नाही तर दुखायल म्हण.
हा, वापसायल नंबर.
अय.
ए.
नमस्कार, मी मावशी.
हा, आणि कांदे टमाटे लावू का आपण चिरेक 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 चिरेक?
नको ग, नको.
हा?
मी मावशी बोलणार होते, पण पावशी आली.
हा, हा.
ए मावशी.
हा?
तुम्हाला विचारलं?
हा.
काय विचारलं?
हा?
काय विचारलं?
माल काय आणला?
माल काय घेतला असं?
हा?
ए मावशी, मी माल घेतलाय ना.
काय?
मोठ्या लोकांचा हलवा.
मोठ्या लोकांचा हलवा?
हा.
आणि या गरीबाचा कोणी हलवा? यांनी कोणाचा घास आणि कांदे रिकामे करवा?
ए मावशी.
हा?
अगं, हे मोठे लोक हे असतात ना, हे पैसेवाले असतात.
हा. हा.
हे गरिबांजवळ काय पैसे आहे का ग? बघ कसे तोंड लटकाडून बसेल ते. हे कवा माल घेतणार ग माझा?
येडी तू. अरे, या 300 रुपये रोजन कांदे खांदायला जात्या. कांदे खांदून आले का 200 घरी देत्या, 100 खिशात घालत्या. आणि तुही सारखी जर रस्त्याने भेटली, 100 मध्ये लावून घेत्या.
काय ग?
हलवा, हलवा घेऊन घेत्या.
अशी बोल.
हा.
मावशी.
हा.
शिंगार.
काय?
पायात पंजन.
पायात पंजन.
हातात बांगड्या.
हातात बांगड्या.
बघ माई साडी बघ.
बापरे. साडी हा?
चमचम करते.
ए, चमचम करती. अरे, त्या टांगेवरचा घोड्याचा चादर आहे ती.
ऐ, साडी ती माझी.
या, साडी आहे. काय तो साडीचं नाव?
सांगू?
हा?
कुछ कुछ होता है.
कोणता कोणता होता है?
अगं, कुछ कुछ होता है.
आपली साडी मग.
माय, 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 तोंडात घाल, माय, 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 काय साडी व, काय साडी व, मावशी.
बापरे. ए, अरे काय पाहती मांग पुढं खाली?
अगं बाई, तुझ्या साडीचे काठ पाहते का?
ए, अरे खाली काट नाही आहे.
मंग?
येडा बाबूचे काटे काटे. ए, तो साडीचं नाव?
कुछ कुछ होता है.
आपल्या बी साडीचं नाव आहे.
काय ग?
एकदम बागे बागे होता है.
असं नाव राहतं?
नो त्रास देता है.
ए, अगं बाजारी कस जाते?
अ? कशी?
आता मी कसं करू, कसं करू, कसं करू, कसं करू, कसं करू?
तुले पटीन चित्ती कर, उलटी कर, हेंगडी कर, तिरपी कर, कशी कर, काही बी कर.
बाजारी कशी जाते?
कशी?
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 अशी काय करते का?
खड्डा भरून आलं का?
ए मावशे, बाई बाजारी कशी जाते?
हा. कशी?
साधे आणि सरळ.
चला, सगळ्यांच्या तयार झाल्या?
अगं झाल्या.
सगळ्यांनी माल घेतला?
घेतला बाई.
चला बाजारी.
ऐ, अगं सगळ्या मुलींना विचारलं.
ऐ. हा?
तू घेतलं काय, नेसलं काय, टोचलं काय, खोसलं काय, तुझे सगळं बोंबाड.
ए, मी टोचत नाही, खोचत नाही.
मग?
तुमच्यापेक्षा भारी माल.
आमच्यापेक्षा भारी माल.
जो आपला माल की चल बक्षीस दिन मी बक्षीस.
हा. बक्षीस?
हा.
मावशी, तुला माहिती आहे बाई, सगळ्या मुलींमध्ये पहिला ओळखायमध्ये नंबर माझाच माल.
हा.
माल ओळखायमध्ये पहिला नंबर माझा.
हा.
का ग?
हा.
मी जर तुझा माल ओळखला तर तुम्हाला काय बक्षीस देशील ग?
काय बक्षीस?
हा.
अरे घरात जाईन, फिरीज खोलीन, माझ्या नवऱ्याचा चोकोबार आणीन आणि तुला देईन.
हा. बरोबर. का ग?
हा?
तुझ्या नवऱ्याचं चोकोबार तू मला देशील आणि तुला काय ठेवशील ग मावशी?
ए, तो चोकोबार तू खाऊन घेशील, मी त्या काडीवर भागावून घेईन.
ए, माल बोल.
आपला माल.
हा.
आयण्यातून हा.
बर.
या बाई बसा.
मी पण बोलू?
हा, या बाई बसा.
या बाई बसा.
दोन्ही तंगड्या वासा. पहिले ऐकून घे पुरं. या बाई बसा.
या बाई बसा.
दोन्ही तंगड्या वासा.
दोन्ही टंगड्या बसा.
ले आत्मान घाला बोकमा.
अय, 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 नालायक. अगं असा कोणता माल राहतो का?
रागू ना.
मग?
तुम्ही गटे दे केले गटे.
हा.
गटे जात.
हो बाई, पाहिले.
पाहिले ना?
हा.
मग आम्ही पूर्वीच्या बाया 4-4 वाजता उठत होत्या. 4 वाजता उठून पहिले गिरण्या चक्क्या काय नव्हत्या, उठून असं खाली बसून जायच्या.
बरोबर.
दोन्ही पाय असे फाकून घ्यायच्या.
हा.
दोन्ही पायांच्या मध्ये ते गटे ठेवून द्यायचो.
हा बाई.
एका हातात त्या गटेचा दांडा धरायचा, एका हातात धान्य घ्यायचं. त्यालाच म्हणले या बाई बसा, दोन्ही तंगड्या बसा, ल्या घ्या हातात आणि घाला बोकात. बोक म्हणजे काय?
काय?
ते गट्याला जर ओळ राहतं, ते कोल्हापूर, सांगली, साताराकडे त्याला भोक म्हणलं जातं.
हा. आणि आपल्याकडं?
आपल्याकडे भोक ओळ, छिद्र, बुंगर, भोसक, भास्कर.
असं आहे का?
हा.
ए मावशी, अगं त्या दळलेल्या पिठाचं तू काय करशील ग?
हा? दयल पिठाचा शंकरपाळ्या बनवल्या, शंकरपाळ्या.
हा. असं आहे का?
उचला मार धन्यवाद.
चला.